हो इथं हे टाकलेलं आहे सिमेंटचं पोलचं तुकडा आणि हो का ही लाकूड मध्येच घातलेला आहे. हो का ही ही लाकूड हो का ही पाणी धरून का नाही हो का ही हलतंय. ही पडलं का मग ह्याच्यामुळं दगड अशी निसटते ती. इथंच पहिली चुकी झाली की हिथंच हे टाकलं सिमेंटचं पोल, हिथं पण टाकलं असतं तर मग ढासळायची भीती नव्हती.
काय यावं हे काय राहिलं या, हा हे सगळं हे पाक जिजायला लागलं या. काय माहीत नव्हतं बघा, जे हाय दिसतंय त्याच्यावरच मी बघितलं होतं. एवढं निरीक्षण आणि एवढं खोलवर जाऊन बघितलं नव्हतं. आज जेव्हा सांगायला लागले तर बघायला लागले तर जेव्हा वेळ आली तेव्हाच कळलं मला बघा हे असं आहे म्हणून. एवढं वाईट परिस्थिती बाई कोणावर सुद्धा येऊन आणि इतकं ह्यांनी आता दक्षता घेतली तर बरं आहे, नाही तर घराचं काय नाही, घर घरात न राहण्यासारखं झालं या. बाहेर जाऊन खरंच पत्र्याचं एखादं शेड, एवढं भांडवल पण नाही आपल्याजवळ की होय बाबा पत्र्या शेड मारून राहायला. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा पाऊस तर उघडला, रात्री एक बारा वाजता उघडला असेल, पण एक वाजता आमच्या घरी काय घटना घडली बघा. एवढं बेकार अवस्था झाली. ज्याचं भ्या होतं ना तीच पुढे येतं या, ज्याचं भ्या असतं ना तीच पुढे येतं म्हणजे काम झाले.
दाखव की मित्रांना काय झालंय कसं झालंय.
तिथंच माझं लेकरू जर असतं, समजा हीच दिवसा घटना घडली असती आणि लेकरू आता खेळतं कुठं पण बागडतं जातं आणि तीच ग त्या क्षणाला घडलं असतं तर काय झालं असतं. तुम्हाला सविस्तर सगळं दाखवते बघा मागच्या कॅमेऱ्यानं, बघा तुम्ही कसं काय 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 झाले. जागा आहे ही रिकामी आहे बघा, ही आहे असं दिसतं या, तर ही माती पूर्णपणे निघायला लागली आहे. आणि हो इथलं जी डोबळा पडलेला दिसतोय तुम्हाला पूर्णपणे, तिथलं डासळून हो ही दगड खाली पडले ती, हो ही हे असे खाली पडले ती दगड.
इकडे इकडे एक पडला हे इकडे इकडे हे डोबा
आणि हो का ही एक इकडून एक पडलंय. आणि कसं माहिती का, हो का ही आता हात लावायचं सुद्धा भीते बरं का. हो का ही कसं झाले डासळणार पाजरतंय हो का, आणि पाणी आणि माती पूर्णपणे निसटायला लागली.
नगा हात लावू नको, पाजरतय अजून.
तर हो का असं खाली दगड पडली ती, केवढी मोठी दगड तर आहे ती. उचलून ह्याने बाहेर टाकायला लागलं तर मीच म्हणलं राहू द्या थांबा दोन मिनटं म्हणलं, इतकं बेकार तुम्हाला दाखव म्हणलं, इतकं बेकार घडलं या. आता हे बारकं तर दगड आहे का सांगा बरं, एकदम राप दिसणं आवाज आला, काय सुचना, इतकं बेकार झालं. ह्यांनी तर म्हणलं लागत होते बहुतेक तर दगड पडले काय अजून, आणि एक पडला होता, आता तर काय नाही दोन तीन पडले. तर एवढं बेकार कंडिशन झाली आहे, काय सांगून उपयोग नाही. ही
हे अजून पाजरतय बघा. ह्यातनं बघा हे पोपडं चाललेत आपण कलर केलेला. पाऊस बंद झालाय पण पूर्ण घर पाजरतय.
पाजर नसतो बंद होत वा, ही चिखला आहे त्या भिंती, त्यामुळे ती पाजर बंद होत नसतो सहसा. हे बघा ही असं पूर्णपणे भिंतीतनं खाली, हे बघा थेंब तर तुम्हाला दिसते, ह्याच्यावरनं तुम्हाला कळल. तर हे असं चालूच आहे. पाऊस उघडला ह्याचा आनंद वेगळीकड, पण ही आहे ना चालू, ज्या आपल्या मातीच्या भिंती आहेत त्या ती पाणी धरून ठेवतंय आणि असं पाणी पाझरून पूर्णपणे बाहेर निघतंय बघा. दिवळी म्हणायच्या नाही त्या काय नाही सगळं बघा दिवळीतनं सुद्धा पाणी येतंय.
सगळं असं पाणीच आहे बघा. काय नाही, इतक्या कंडिशन बेकार झाली ना, काय सांगून उपयोग नाही. अजून पाऊस जर आला तर जगणं सुद्धा मुश्किल होणार आहे बघा. तरी किती कितीतरी पाणी मी पुढं ढकलून काढलंय बघा, किती तर पाणी. ह्यांना भीती वाटत होती, ह्यांनी म्हणत होतं अगं ही रात्रीच घडलं, पण आता असं घडलं असतं दिवसा तर किती अडचण होती ना, कोण गेला असतं तिथं, काय झालं असतं. वाटांची अवस्था तर बघा हो कसं झालं या. ही शेतातली रानं, ही अशा वाटा, कसं चालायचं कसं, एवढ्या गाड्या घुसल्या त्या बघा, ही अशा चाऱ्या पडल्या ते, इतकं बेकार कंडिशन झाली या. ही असा कडवर रोड आहे बघा ही ताईच्या घरामागनं. हे असं इतकं बेकार कंडिशन, कुठं जायचं कुठं काय सुद्धा राहिलं नाही बघा. जी वर्ष बघा ही शेती पिकते या, जी मका लावली आहे त्या मकातनं जे पाणी, आता ही बांध आहे, त्या बांधातनं खाली पाणी जे पाझरून येतंय ते आमच्या पूर्णपणे दारात येतंय बघा. आता ही बघताय तुम्ही, ही पाणी जे आहे असं दारातच यायला लागलंय, पूर्णपणे असं दारात येतं या. ती काय आम्ही वाट काढून दिली आहे ती, त्यामुळे ती जाते, तसंच रानाला आमच्या भिडते. पण कसं वावरायचं आणि काय, एवढं चिखला पाण्याचं काय सुद्धा सुचत नाही बघा. नुसतं चिक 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 झालंय नुसतं, पावसानं जगणं मुश्किल केलंय नुसतं. आज बरंचसं बरं का फरक पडलाय, वाटत होतं उघडायचा नाही पाऊस, पण तीन दिवस पाऊस सांगितलं त्यामुळे उघडले. एकदम मस्तपैकी असं वातावरण झालं बघा. प- ही झाले वारं ती सुटायला लागले जरा, खरंच ऊन ती पडायला लागले,
ऊन नाही, आभाळच आहे, ऊन पडलं नाही.
पडायला लागले व असं म्हणलं मी. हो
पण अजून वातावरण म्हणजे पावसाचंच आहे अजून. आजचा दिवस तर सांगितलंय हवामान अंदाज आहे.
सांगितलंय, पण आता काय माहित आपल्या पण हातात नाही, पाऊस कधी पण येऊ शकतो या.
सीना नदीला कसला पूर आलाय माहित आहे का?
नदीच सगळ्याच पूर येतं की आता काय आपल्यातच आहे असं आहे, कसलं पूर आलं तर.
सोलापूर हायवे पाणी टिकलंय त्याला, सकाळी बातम्यांमध्ये बघितलं.
जिथं आपण तुळजाभवानीला गेलतो तिथनं ना,
तुळजापूरला जाताना
तीच की तिथं जाताना त्या रोडला,
लांबोटी पैशी सीना नदी आहे.
हा लईच कंडिशन बेकार झाली बघा.
आता तिथल्या माणसांनी तर काय करायचं, त्यांची घरं चांगली असून देखील ती राहिली असतील का?
नसतेले राहिले आहो खरंच,
हा, एवढं मोठं पूल आहे, बांधकाम एवढं मोठं असून त्याला पाणी टेकलंय म्हणल्यावर आता जितारा बन हिन त्यांची तर हा धुवूनच गेला असेल सगळं.
लय अवस्था बेकार झाली.
आपल्याला पाजूर लागलाय, हे झालंय भीत डासळती, पण आपण दिलंय.
खरंच की आता आपल्यावर तुम्हाला सांगते, जेवढं आपल्याला आता ती एक दगड पडला त्याच्यावर एक एक निष्ठायला लागली होतं, आम्हाला एवढी भीती वाटायला लागली कुठं तर पडलं काही झालं. पण ज्याचं चांगल्या घराने पाणी आहे, जिथं खरंच गरज असेल ते त्यांच्यावर काय म्हणजे प्रसंग वेळ काय आली असेल, त्यांना काय वाटत असेल हो?
वेळ आली असेल.
हा? माझं मला खरंच बरं का इतकं भ्या वाटलं. आम्ही काय झालं, जी आमच्या शेळ्यांची करड आहे ती त्या खोलीत मी ही केली ती कोंडली होती.
पावसामुळं
पावसामुळं लय त्रास झालाय त्यांना, पूर्णपणे पावसात होती ती. घरात आणली आणि जरा काकड लिहून झालती म्हणून मी आता खोलीत सोडली होती.
दोन दिवस झाले
एकदम इतका बेकार आवाज झाला की आम्ही दोघं पण पळत तिकडं गेलो. म्हणलं काय झालं आणि काय नाही. आवाज आता दगड पडले, आवाज कसा येणार तुम्हाला तर माहितीच आहे, एवढं बेकार आवाज आलता. ती लहान पडली एवढा आलता तर आता तर संकट दोन पडली होती. ह्यांनी म्हणलं तिकडं जाऊच नको तू. लागलं खवळायलाच ती करडं परत बाहेर काढली. मग इथंच थांब ही केलती ठेवली होती. एवढं बेकार आव खरंच. आणि ती प्रसंग घडू नये परत तरी. एवढं मी तर लय भिलती. मी ह्यांनी म्हणलं काय होत नाही, जी माती आहे ती पाण्यानं निसटायला लागली आणि ती दगडं खाली यायला लागली ती असं म्हणलं. पण चिखला मातीच्या घराचं मस्त मजबूत आहे म्हणते ती, पण काय खरं असतंय हो, किती दिवस बारा सकाळ ओलडून गेला. ही लहान होतं ज्यावेळेस ह्यांनी जन्म घेतला होता त्यावेळेस ती बांधकाम आहे.
घराला बांधकाम
ज्यावेळेस भाऊजी आमची वहिनी म्हणजे नणंद ती अशी छोटी छोटी होती आणि ह्यांनी नुसता जन्म घेतला त्या टायमिंगचं ही बांधकाम आहे. बराचसा काल ओलडून गेलाय ते. खरंच चिखला पाण्यात किती साथ द्यायची, दिली तीच काय म्हणते ती. आणि कसं माहिती आहे का ह्या घराचं वैशिष्ट्य, थंडीच्या दिवसात एवढं भारी आहे ना, उभा राहतो या, पण अशा टायमिंगला पावसा पाण्याच्या लय आपदा होती. मग ती घरात तर राहणंच शक्य नाही, कारण सगळं पूर्णपणे गळतंय. इतकं बेकार होतंय बघा. या गेल्या वर्षी एवढा पाऊस नव्हता, बरंचसं नुसतं ओलं होत होतं किंवा ही, पण ह्या वर्षी जरा जास्तच झालं या. ज्या ज्या टायमिंगला जी दगडं पडायला लागली, आज तर अजून तसं काय घडलं नाही, पण बरीचशी भीती आहे जेणेकरून त्या फरशासुद्धा खाली पडायला वेळ लागणार नाही. जे करायला असतं वर घरावर टाकलं होतं जी माती गळूनी म्हणून हाय ना व?
काढून टाकली, कराल काढले, कारण की बोजा होणी त्या मातीचा भरपूर.
आणि पाणी जर त्याच्यावर पडलं असतं, पाऊस पडला असता, त्याचं वजन होऊन खाली पिली आलं असतं का ते?
कराल बाद झालतं, कराल होतं तोपर्यंत गळत नव्हतं, पण गळायला लागलं का ती आठ आठ दिवस गळायचं. पाऊस उघडला तरी ती गळायचं, आणि पाऊस आला का गळत नव्हतं, असं करत होतं. मात पाणी धरून राहत होतं कराल ना, म्हणून ती कराल काढलं. त्याच्यावर कोबा केला, परत कोबा केला तरी ते चिरा पडून हेच झालंय हो, बाद झालाय कोबा. परशु काय कोबा टिकत नसतोय.
लय अवघड झालं बघा. तुम्ही बघा. आणि जे ती काय माहिती का, ती बोगदा जी आहे ती पूर्णपणे पॅक पण केला नाही ह्यानी, अर्धवट तसाच सोडलाय, त्यामुळं जास्त.
अर्धवट नाही ते आजवर तिथं काय होतं माहित आहे, लाकूड होतं, ती लाकूड भिजून भिजून त्याचं तुकडं पडलं आणि परत हळूहळू हळूहळू दगड एक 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 सुटायला लागले.
मग त्याला लाख मला सांगतं का नाही, मला माहीत सुद्धा नाही बघा.
ती मी म्हणते ती रिकामच आहे पहिल्यापासून. किती भीती आहे त्याची तुम्हाला कळायला पाहिजे होतं. आता तरी सावध व्हा, नीट करून घ्या, नाही तर
अगं हो, इथं पण हाय लाकड आहे, तिथं एकच लाकूड होतं. हे लाकूड दिसतंय चौकटीपासून.
थांबा मी दाखवते मागच्या कॅमेरा.
हो, इथं हे टाकलेलं आहे अं, सिमेंटचं पोलचं तुकडा आणि हो का ही लाकूड मध्येच घातलेलं आहे. हो का ही ही लाकूड हो का ही पाणी धरून का नाही हो का ही हलतंय. ही पडलं का मग ह्याच्यामुळं दगड अशी निसटते ती. इथंच अं, पहिली चुकी झाली की हिथंच अं, हे टाकलं सिमेंटचं पोल, हिथं पण टाकलं असतं तर मग ढासळायची भीती नव्हती.
काय यावं हे काय राहिलं या, हा हे सगळे पाक जिजायला लागलं या. काय माहित नव्हतं बघा, जे हाय दिसतंय त्याच्यावरच मी बघितलं होतं. एवढं निरीक्षण आणि एवढं खोलवर जाऊन बघितलं नव्हतं. आज जेव्हा सांगायला लागले तर बघायला लागले तर जेव्हा वेळ आली तेव्हाच कळलं मला बघा हे असं आहे म्हणून. एवढं वाईट परिस्थिती बाई कोणावर सुद्धा येऊन आणि इतकं ह्यानी आता दक्षता घेतली तर बरं आहे, नाही तर घराचं काय नाही. घर घरात न राहण्यासारखं झालं या. बाहेर जाऊन खरंच पत्र्याचं एखादं शेड, एवढं भांडवल पण नाही आपल्याजवळ की होय बाबा पत्र्या शेड मारून राहायला.